मला प्रेम जे आहे ते कायमच मिळत आलेलं आहे आणि मी मुळात माझं माहेर पण इथेच आहे आणि सासर पण इथेच आहे. सतत जनतेच्या संपर्कात असते. जनतेचा पाठिंबा हा माझ्या पाठी कायमच असतो. तर आम्ही गणपती स्थानाजवळ धबधबा, आर्टिफिशियल धबधबा केलेला आहे, त्याचाही आस्वाद माझे मतदार या ठिकाणी घेत असतात. आणि वैकुंठ रथ जो आहे तो प्रामुख्याने आम्ही आपल्या सर्वसामान्य जनतेला दिलेला आहे. अशी बरीच विकास कामं आपण केलेली आहे. कोविड काळातही अगदी माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी घरात न बसता जनतेशी थेट संपर्क साधून त्यांचे जे जे प्रश्न होते ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातल्याने या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 च्या उमेदवार सुप्रिया समीर नलावडे या उमेदवारी भाजपाकडून उमेदवारी अर्ज भरला आणि त्या या निवडणूक लढवत आहेत. यापूर्वी सुद्धा सुप्रिया नलावडे याच प्रभागाच्या नगरसेविका होत्या. कणकवली शहरात सर्वाधिक मताधिक्याने मागील निवडणुकीत त्यांचा विजय झाला होता आणि आता या निवडणुकीत सुद्धा त्या उमेदवारी अर्ज दाखल करून रिंगणात उतरल्या आहेत. आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत आणि काय तुमची भूमिका आहे या आज निवडणुकीच्या संदर्भात?
नमस्कार, मी सुप्रिया समीर नलावडे, प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपची नगरसेविका पदाची उमेदवारी आहे. माझी निशाणी कमळ आहे. माननीय खासदार नारायणराव राणेसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि तसेच जिल्हा प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्याने गेली 5 वर्ष विकास केलेला आहे आणि त्याच विकासाचे मुद्दे आम्ही समोर घेऊन जनतेसमोर जात आहोत. मला भाजप पक्षाने पुन्हा एकदा जी संधी दिली आहे या ठिकाणी उमेदवारी देऊन, त्याबद्दल मी भाजप पक्षाचेही आभार मानते या ठिकाणी.
निश्चितच मागच्या निवडणुकीच्या वेळी तुम्हाला सर्वाधिक मताधिक्य मिळालं होतं. जनतेशी तुमचा थेट संपर्क जोडलेला आहे, जनतेशी तुमचे ऋणानुबंध जुळलेले आहेत आणि याच कारणामुळे तुम्हाला कदाचित ते मताधिक्य वाढलं. जनतेशी आता तुम्ही परत एकदा प्रचार फेरीच्या माध्यमातून प्रचारासाठी जनतेपर्यंत पोहोचताय, तर काय जनतेची भावना आहे?
जनतेचं मला प्रेम जे आहे ते कायमच मिळत आलेलं आहे आणि मी मुळात माझं माहेर पण इथेच आहे आणि सासर पण इथेच आहे, त्यामुळे मी सतत जनतेच्या संपर्कात असते आणि मला भरभरून जनतेने माझ्या प्रेम दिलेलं आहे. त्याचं उदाहरण म्हणून गेल्यावेळी मी सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेली आहे. मला 350 मताचं लीड मिळालं होतं गेल्यावेळी आणि मी सतत संपर्कात असते जनतेच्या, त्यामुळे जर काही त्यांचे समस्या असतील तर ते मला अगदी हक्काने फोन करून सांगत असतात आणि मी नगराध्यक्षांच्या मार्फत त्यांचे ते रिझॉल्व्ह पण केलेले आहेत. त्याच्यामुळे जनतेचा पाठिंबा हा माझ्या पाठी कायमच असतो.
निश्चितच या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाकरता समीर नलावडे हे उभे आहेत तुमच्या भाजपा पक्षाकडून. समीर नलावडेंनी गेल्या 5 वर्षात या शहरामध्ये केलेलं काम तुम्ही प्रत्यक्षात काही गोष्टी या नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये अनुभवल्यात, तुम्ही प्रत्यक्षात कामकाजामध्ये सहभागी झालात.
तर काय तुमची या कामांसंदर्भात एकूण तुम्ही केलेली कामं आणि तुम्ही केलेल्या कामांच्या बद्दल लोकांचा काय प्रतिसाद मिळतो?
नक्कीच प्रतिसाद खूप छान मिळतोय. माझा जो वॉर्ड बघितला प्रभाग क्रमांक 7, तिथे तसं आरक्षण असं काही वेगळं नव्हतं, पण तरीही आम्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे ते माझ्या वॉर्डमध्येच येतं. त्याचबरोबर आम्ही गणपती सान्याजवळ धबधबा, आर्टिफिशियल धबधबा केलेला आहे, त्याचाही आस्वाद माझे मतदार ह्या ठिकाणी घेत असतात प्रभाग क्रमांक 7 मधील. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलात तर स्वखर्चाने वैकुंठ रथ जो आहे तो प्रामुख्याने आम्ही आपल्या सर्वसामान्य जनतेला दिलेला आहे. तसंच रिंग रोड आहे आपला. त्यानंतर हे ब्रिज जे आहे आपलं म्हणजे सापळेबागला जोडणारे जे ब्रिज आहे त्याचाही भरपूर प्रमाणात माझ्या जनतेला, माझ्या कणकवलीच्या जनतेला त्यांचा उपयोग झालेला आहे. आणि अशी बरीच विकास कामं आपण केलेली आहे. कोविड काळातही अगदी माजी नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी घरात न बसता जनतेशी थेट संपर्क साधून त्यांचे जे जे प्रश्न होते ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला नक्कीच वाटतं की जनतेच्या मनात समीर नलावडेच आहेत.
हो, निश्चितच तुम्ही शिक्षण क्षेत्राशी जोडले गेलेले आहात. शिक्षण क्षेत्रातील तुम्हाला थोडा त्या कामकाजाचा अनुभव आहे. कणकवली शहरात मागील निवडणुकीत पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचं आश्वासन, इंटरनॅशनल स्कूल आणण्याचं आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलं होतं, ते अस्तित्वात निघालंय. शिक्षण क्षेत्राशी तुमचा जवळचा संबंध असल्यामुळे हा प्रश्न तुम्हाला विचारतो की काय तुम्हाला ते इंटरनॅशनल स्कूल आल्यामुळे काय कणकवली शहराच्या मुलांच्या किंवा त्यांच्या पालकांच्या भावना आहेत?
नक्कीच पोद्दार इंटरनॅशनल आल्यामुळे कॉमन पीपल जे आहेत त्यांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. कारण त्याचं जे पॅटर्न जो आहे तो CBSE board आहे. जी आपली म्हणजे ज्यांची एज्युकेटेड आहेत किंवा जे करू शकतात खर्च ते नक्कीच बाहेर जात होते CBSE पॅटर्नसाठी. पण आता इथलीही जनता त्या CBSE पॅटर्नचा मुलांना अभ्यासक्रम देऊन बाहेर जो त्यांना 10वी नंतर जो उपयोग होतो त्याचा उपयोग ते करून घेत आहेत पोद्दार इंटरनॅशनलच्या मार्फत. त्याच्यामुळे तेही खूपच विकासाचा एक मुद्दा आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. त्याचबरोबर कणकवली नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी तुमचे पतिदेव समीर नलावडे हे उभे आहेत आणि त्यांच्यासमोर तुमचे भाऊ संदेश पारकर हे उभे आहेत. दोन्ही तुमचे म्हणजे हे एकीकडे नवरा तर दुसरीकडे भाऊ, तर काय तुमची भावना काय होते, म्हणजे लोकांपर्यंत समीर नलावडे यांना मतदान करा असं आवाहन करताना तुमची काय भावना काय असते?
तुमचा प्रश्न एकदम मला बुचकळ्यात टाकणारा आहे, पण मी लोकांसमोर जाताना माझे पती म्हणण्यापेक्षा मी विकास कामं घेऊन जाते आणि त्याच्यामुळे मी कोणासाठी मतदान मागण्यापेक्षा जे आमच्यावर राणे साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन करून आम्हाला जे विकास कामं आमच्याकडून करून घेतली तो मुद्दा मी मांडून मी लोकांना सांगते की तुम्ही सुज्ञ नागरिक आहात तर तुम्हाला काही सांगायची गरज नाही, विकासाला साथ द्या आणि आम्हाला मत द्या.
निश्चितच यावेळी सगळ्यात कणकवली शहरातला सगळ्यात जास्त मतदान असलेला प्रभाग तुमचा आहे. कणकवली शहरातील या प्रभागाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं असतं. अनेक विरोधकांना सुद्धा इथे उमेदवारी अर्ज भरताना सुद्धा धडकी भरते अशी चर्चा असते कणकवलीमध्ये. तर या निवडणुकीमध्ये किती मताधिक्य तुम्हाला मिळेल किंवा तुम्हाला काय अपेक्षा आहे लोकांची? गेल्या 5 वर्ष तुम्हाला थेट संपर्कात आहात तुम्ही, काय अपेक्षा तुमची आहे?
माझ्या वॉर्डमधल्या मतदारांचा मला पूर्ण सपोर्ट आहे आणि वारंवार त्यांचं प्रेम मला मिळत असतं. त्याच्यामुळे मला गेल्या वर्षी 350 होतं, त्याच्यापेक्षा नक्की जास्त म्हणजे मी 400 क्रॉस करणार मताधिक्य, ह्याची मला खात्री आहे.
कणकवली शहरातील अनेक विकास कामं आता तुम्ही मांडलात आणि काही विकास कामं व्हायला पाहिजे तसं एक सुशिक्षित नागरिक किंवा या प्रभागाच्या उमेदवार किंवा लोकांच्या तुमच्यापर्यंत आलेल्या प्रतिक्रिया, तर काय लोकांची मागणी येते की कणकवली शहरामध्ये अजून काय झालं पाहिजे?
लोकांची जेव्हा मी आता संपर्कात येते त्यावेळी फक्त स्वच्छतेचा एक विषय मुद्दा येतो आणि स्वच्छतेमध्ये आम्ही कमी पडतोय, कारण आमचा नगरपंचायतचे कर्मचारी आहेत ते वारंवार म्हणजे डेली कचरा गोळा करतायत, पण तरीही लोक जे आहेत म्हणजे ते आता नावं घेऊ शकत नाही मी, कारण मलाही माहिती नाही कोण कचरा हे करतात. पण ते जो कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो एक प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे तिथे असं मला वाटतं. आणि माझ्या वॉर्डमध्ये एक स्ट्रीट लाईटचा जो विषय आहे तो मी करण्याचा प्रयत्न करेन. मला सोलारवर चालणारी स्ट्रीट लाईट म्हणजे जी काळोख पडल्यानंतर पेटेल आणि उजेड पडल्यानंतर बंद होईल, हा एक मुद्दा मला प्रामुख्याने जाणवतो.
निश्चितच. आणि तुमच्या जे आता मगाशीच म्हटलात तुम्ही की तुमच्या प्रभागामध्ये जे याचं आरक्षण येतं स्पोर्ट कॉम्प्लेक्सचं, तर त्या संदर्भात पण अजून काही कामं तिथे चालू आहेत किंवा भविष्यात ते स्पोर्ट कॉम्प्लेक्स हे कणकवलीतच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते आदर्शत्व असे ठरेल असं त्या संकल्पनेतून हे काम चालू आहे. तर त्या स्पोर्ट कॉम्प्लेक्समध्ये अजून काय सुविधा तुम्हाला देण्यासाठी तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न होणार किंवा त्या नगरपंचायतच्या माध्यमातून हे काम पुढे सरकवलं जाणार, काय होईल?
भविष्यात त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये स्विमिंग पूलची म्हणजे प्रोव्हिजन आहे, तर जसं निधी मिळेल आम्हाला त्या पद्धतीने आम्ही ते डेव्हलपमेंट करणारच आहोत.
निश्चितच पालकमंत्री नितेश राणे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता एक राज्याचे ताकदवान नेते किंवा भाजपचे ताकदवान नेते, राज्यातले एक चर्चेत असलेले कायम विकासाचं विजन घेऊन जाणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. एकूणच पालकमंत्र्यांच्या संकल्पना आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून तुम्हाला या भाजपला किंवा शहराच्या तुमच्या भाजपच्या पॅनलला मिळणारा प्रतिसाद, पालकमंत्र्यांच्या एकूणच कामाच्या पद्धतीबाबत आपली काय भूमिका?
गेली 10 वर्ष मी बघत आली आहे. त्याच्याही आधी होते, पण 10 वर्षात पालकमंत्री ॲक्च्युअल ग्राउंडवर उतरलेले आहेत. तर त्यांचा जो प्लॅन आहे, म्हणजे विकासाची कामं त्यांनी जी आखूनच ठेवलेली आहेत आणि त्या त्या पद्धतीने त्यांचा पाठलाग ते करत आहेत. आणि त्यांचं बघूनच माजी नगराध्यक्ष असतील किंवा त्यांची टीम असेल संपूर्ण, तर त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी जी विकास कामे आम्हाला करता येतील आणि पालकमंत्री साहेब स्वतः म्हणजे एज्युकेटेड असल्यामुळे त्यांचं व्हिजन जे आहे ते खूप मोठं आहे. त्या पद्धतीने आपण सगळा विकास कामांचा आराखडा ऑलरेडी झालेला आहे आमचा.
निश्चितच तुम्ही म्हटलात विकासाचा आराखडा झाला आहे आणि तुम्ही विकासाचं एक व्हिजन घेऊन किंवा काही ज्या गोष्टी तुम्हाला भविष्यात निवडून आल्यानंतर करायच्या आहेत त्या तुम्ही मांडल्या आहेत. कणकवली शहर हे नेहमीच राजकीय केंद्रबिंदू राहिलेला आहे. कणकवलीत एक वेगवेगळ्या प्रकारचे राजकारण, तुम्ही इथल्या स्थानिकच असल्यामुळे तुम्हाला इथली संपूर्ण राजकारणाची खडानखडा माहिती आहे. तर कणकवलीच्या राजकारणात या जे दिवसेंदिवस बदल होत जात आहेत, एक सुशिक्षित वर्ग म्हणून लोकांच्या तुमच्याकडे आलेल्या प्रतिक्रिया म्हणून किंवा तुमची काय प्रतिक्रिया आहे कणकवलीतल्या या बदलत्या राजकारणावर?
लोकांची प्रतिक्रिया आणि माझी प्रतिक्रिया हीच असेल की राजकारण जरी बदलत असेल तरी ही लोकल निवडणूक आहे, नगरपंचायतची निवडणूक आहे, तर व्यक्ती बघून मतदान होतं आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार सगळ्यांच्या मनात गेलेले आहेत ऑलरेडी. त्याच्यामुळे नक्कीच मला खात्री आहे याही वेळी नगराध्यक्ष निवडून येतील.
धन्यवाद तुम्ही कोकण नाऊशी चर्चा केल्याबद्दल. तुम्ही जे आता विकासाचं व्हिजन मांडलं किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील म्हणून सांगितलात, पालकमंत्री नितेश राणे यांच्याबद्दल आपण मत व्यक्त केलात. एकूणच या संपूर्ण निवडणुकीच्या संदर्भात आपण कोकण नाऊशी चर्चा केल्याबद्दल आपले धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.